भंडारा शहरातील राजीव गांधी चौकात एका भरधाव टिप्परनं दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील एका महिलेचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. अफसाना शेख वयवर्ष पस्तीस असं मृत महिलेचं नाव असून कलीम शेख वयवर्ष चाळीस असं गंभीर जखमीचं नाव आहे. भंडारा शहरातील राजीव गांधी चौकातून अफसाना आणि कलीम हे दोघे बहीण भाऊ आपल्या दुचाकीनं घरी परतत होते. दरम्यान चौकातील वळणावर एका भरधाव टिप्परनं त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यात अफसाना शेखचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर कलीम शेख गंभीर जखमी झाले. अपघात घडला तेव्हा चौकात बरीच गर्दी आणि वर्दळही होती. योगायोगानं समोरून येणाऱ्या पोलिसांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी तातडीनं आपल्या वाहनातून या दोघांनाही खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी अफसानाला मृत घोषित केलं. अपघातानंतर पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या टिप्पर चालकाला जमावानं चांगलाच चोप दिला. यामुळे टिप्पर चालकानं जीव वाचवण्यासाठी जवळच असलेल्या पोलीस ठाण्यात धाव घेतली. या अपघाताची माहिती पसरताच शेकडोंच्या संख्येनं नागरिक चौकात पोहोचले आणि टिप्परवर दगडफेक केली. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत स्थिती हाताळली.